चाळीशी नंतर महिलांचं वजन प्रचंड वाढतं. यामागे अनेक कारणं असतात. पण आता हे वाढलेलं वजन कमी कसं करायचं किंवा नियंत्रणात कसं ठेवायचं या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात पहिलं जाणून घेऊयात की महिलांचं वजन का वाढतं. महिलांना चाळीशी नंतर वजन वाढण्याची समस्या जास्त जाणवते. हे त्यांच्या चयापचयामुळे होतं. यासह प्री मेनोपॉझल कालावधी सुरू होतो, ज्यामुळे शरीरात बरेच हार्मोनल बदल होत असतात. अशा वेळी डिप्रेशन आणि शरीराची हालचाल कमी होते. चाळीशी नंतर कॅलरी बर्निंग कमी होते. ज्या महिला नियमित व्यायाम करतात त्यांना देखील वजन वाढीची समस्या होते. विशेषतः पोटाची चरबी वाढते. या दरम्यान बी एम आर सहा टक्के पर्यंत कमी होतो. या कारणामुळे वजन तर वाढतंच, पण नॉर्मल वजन देखील सहजासहजी कमी होत नाही. या वयानंतर फिटनेसकडे अधिक लक्ष द्यावं लागतं. मग आता डाएट कसं प्लॅन करावं? डाएटच्या माध्यमातून खरं तर योग्य आहार घेणं खूप गरजेचं आहे, ज्यामुळे वजन नियंत्रणात राहतं. आहारात कमी चरबीयुक्त पदार्थांचा समावेश करा. यासह उच्च फायबरयुक्त पदार्थांचं तुम्ही सेवन करा. आपल्या आहारात विविध धान्य, मसूर, बीन्स, फळं, भाज्या, नट्स यांचा तुम्ही समावेश करू शकता. या प्रकारच्या आहाराने शरीराला फायबर, अँटीऑक्सिडंट, जीवनसत्व, खनिज हे सर्व पौष्टिक घटक मिळतात. आता चाळीशीत शरीराला कॅल्शियम हवंच, तर या संदर्भात डॉक्टर अंजली सांगतात की कॅल्शियमचं सेवन योग्य प्रमाणात केल्यावर हाडांची झीज होण्याची प्रक्रिया कमी होते. यासाठी आहारात दुग्धजन्य पदार्थांचा समावेश करा. यासह काळे तीळ आणि सोयाबीन हे नियमित खात राहा. नंबर दोन आहे शरीर हायड्रेट ठेवा. आहारात साधं पाणी, सूप, मसूर आणि नारळ पाणी यांचा समावेश तुम्ही करू शकता. शरीर डिहायड्रेट झाल्यास आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल, सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल, सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.